Hello, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्याशी routine vlog नाही तर काही टिप्स शेअर करणार आहे ज्या हेल्थ आणि स्किन रिलेटेड आहे आणि या सगळ्या ज्या टिप्स आहे त्या आपल्याला रोजच्या रुटीनमध्येच करायच्या आहे. अगदी रोजच्या रोज काही गोष्टी तुम्ही करतही असाल, काही रेग्युलर करणारही असतील, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या आपण टाळतो किंवा करत नाही. तर अशा काही अगदी छोट्याशा टिप्स मी तुमच्याशी शेअर करणार आहे ज्या अगदी आपल्या रोजच्या जीवनात जर आपण इन्क्लूड केला तर आपली हेल्थही चांगली राहणार आणि आपली स्किनही चांगली राहणार आहे. सो चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आणि तुम्हालाही वाटत असेल की थोडं आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट व्हावी आपल्या हेल्थमध्ये, आपल्या स्किनमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्या नंबरचा पॉईंट आहे वर्कआउट. आता वर्कआउटमध्ये एक्सरसाइज, जिम, योगा, वॉक करणे, जॉगिंग करणे या सगळ्या गोष्टी येतात आणि यापैकी काही ना काहीतरी आपण करायलाच हवं. पुरुषांकडे वेळ नसला तरीही बरेचसे पुरुष वेळातला वेळ काढून यापैकी काही ना काही गोष्टी करतात. पण आपल्या स्त्रियांचं कसं असतं, एकदा आपण सकाळी उठलो आणि आपली ड्युटी चालू झाली घरची, घरातली मुलं, घरातील फॅमिली मेंबर्स, ऑफिस, जॉब, या सगळ्या पलीकडे ना एक्सरसाइज, वर्कआउट काय आहे हे आपल्याला माहितीच नसतं आणि टोटली आपण ते स्किप करतो किंवा मग या गोष्टीसाठी आपल्याला वेळ नाही असं आपण स्वतःच ठरवतो. पण ॲक्च्युली जसं आपण आपल्या रुटीनमध्ये सगळ्या गोष्टी करत असतो ना, तसंच ही एक्सरसाइज आपल्या रुटीनमध्ये असायलाच हवी. जसं उठल्यानंतर आपण ब्रश करतो, चहा घेतो, डिनर, ब्रेकफास्ट, लंच आणि इतर बऱ्याचशा गोष्टी ज्या अगदी ठरलेल्या आहेत त्या कधीच चुकत नाही. मग ही इतकी इम्पॉर्टंट गोष्ट आपण कशी चुकवतो? आणि हे माहिती आहे 25शी ते 35शीपर्यंत आपल्याला कळत नाही, तेव्हा आपण यंग असतो, वेट वाढलेलं नसतं. पण जसं जसं वय वाढतं, चेहऱ्यावर सुरकुत्या येणे, अंग अगदी ना वेट तर वाढतंच पण अजिबात स्ट्रेचिंगची सवय नसते, मुवमेंट जास्त होत नाही, त्यामुळे आपल्यालाच ना एक जडपणा येतो. आणि आत्ता 40शीमध्ये जर ही अवस्था असेल तर पुढे म्हातारपणात किंवा मग 50शीनंतर आपलं काय होणार याचा विचार आपण आत्ताच करायला हवा. म्हणून एक्सरसाइज रोजच्या रोज झालीच पाहिजे. त्यानंतर दुसऱ्या नंबरची टीप आहे ड्रिंक इनफ वॉटर. आता खरं तर ही गोष्ट सांगायची गरज नाही आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दिवसातून आपल्याला किती पाणी प्यायचं आहे, केव्हा प्यायचं आहे आणि पाणी पिल्यामुळे काय काय फायदे होतात. आपल्या पोटासाठीच पोट साफ राहावं त्यासाठी आपण भरपूर पाणी पिणं गरजेचं आहे. आपली स्किन हेल्दी राहावी यासाठीही पाणी पिणं गरजेचं आहे. पण सकाळी उठल्यानंतर जर तुम्ही गरम पाणी पित असाल ना तर खूप छान. आता गरम पाण्यामध्ये तुम्ही हनी टाकू शकता, हळद टाकू शकता, आवळा ज्यूस टाकू शकता. बरेचसे ज्युसेस आता मार्केटमध्येही अवेलेबल आहे. जर घरी करता येत नसतील तर ते आणून ठेवा आणि सकाळच्या वेळी गरम पाण्यात अगदी 2 चमचे टाकून पिलत ना तर तेवढंही, कारण गरम पाणी बऱ्याच जणांना प्यावंसं वाटत नाही किंवा ते तेवढं जात नाही आणि 2 ग्लास पाणी सकाळचं कंपल्सरी आहे. काय होतं, आपले जे टॉक्सिन्स आहेत ना शरीरातले ते लगेचच बाहेर पडतात, आपलं पोट साफ होतं आणि पोट साफ असलं की मग स्किनही हेल्दी राहते, स्किनवर सुरकुत्या किंवा बाकीचे प्रॉब्लेम्स होत नाही. दिवसातून तर आपल्याला वेळेनुसार पाणी प्यायचंच आहे, पण सकाळचं हे पाणी न चुकता आपल्याला रोजच्या रोज प्यायचं आहे. आता मी रोज मध टाकते, कधीकधी आवळा ज्यूस बनवून ठेवलेला आहे ते टाकते, किंवा मग आता सध्या हळदीचं पाणी पिणं चालू आहे. थोडेसे चेंजेस करायचे आणि दिवसभरही कोमट पाणी पिता आलं तर ते तर सगळ्यात बेस्ट. त्यानंतरचा तिसरा पॉईंट आहे अवॉइड शुगर. आता बऱ्याच जणांना वाटतं की तसं तर आम्ही काहीच गोड खात नाही, पण चहाच जर 3 ते 4 वेळा होत असेल तर किती चमचे आपल्या पोटात साखर जाते, अगदी 4 ते 5 चमचे, आणि तेच आपल्याला कमी करायचं आहे. चहा घेत असाल एकतर सुरुवातीला कमी साखर टाका किंवा मग साखरेऐवजी गुळाचा वापर करा. गुड पावडर मिळतं ते तुम्ही टाकू शकता किंवा नुसतं गूळ टाकला ना तर तोही चालेल. अगदी थोडासा गूळ टाकायचा आणि अजिबात नाही टाकायचं असेल तर तेही चांगलं. कसं असतं, आपल्या सवयीवर असतं, आपल्या डोक्यात एक ते फिट असतं की नाही चहामध्ये साखर किंवा गूळ घालायचाच आहे, त्याशिवाय चहा जाणार नाही. पण असं अजिबात नाही आहे. आपण जर करतो म्हटलं तर सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत आणि सगळ्या गोष्टी होऊ शकतात. तर शुगर अवॉइड करायची आहे. तसंही ना शुगर आपल्यासाठी चांगली नसते, तर होत असेल तेवढी शुगर आधी कमी करायची आणि त्यानंतर मग नंतर बंद करायची असं मी म्हणत नाही, कारण काही ना काही पदार्थामध्ये शुगर लागणारच आहे. पण ॲटलिस्ट आपण जे रोज इंटेक करतो ना, जसं चहा कॉफी, त्यामधली आपण शुगर नक्कीच कमी करू शकतो किंवा स्किप करू शकतो. त्यानंतरची नेक्स्ट टिप आहे मॉर्निंग सनलाईट. आता बरेचदा काय होतं, आत्ता जर तुम्ही आजच्या आज विटॅमिन डीची टेस्ट करायला गेलात तर नक्की तुम्हाला विटॅमिन डीची डिफिशियन्सी येईलच. पण आपल्या घरात जर आपल्याला आयतं ऊन मिळत असेल, छान आपल्या बाल्कनीत किंवा अंगणामध्ये ऊन येत असेल आणि तिथे जर आपण 10 ते 15 मिनटं ऊन घेत छान बसलो तर आपल्याला विटॅमिन डीची डिफिशियन्सी कधीच होणार नाही आणि आपल्याला त्याच्या आपण सबस्टिट्यूट किंवा मग ज्या गोळ्या घेतो त्याही घ्यायची गरज पडणार नाही. बरेचदा काय होतं, आपल्याला आयती मिळणारी गोष्ट ही आपण घेत नाही आणि नंतर मग अशा गोळ्या घेतो, सबस्टिट्यूट घेतो आणि त्यामुळे फार काही फायदा होत नाही. जर आपल्याला आयती आपल्याला नॅचरल गोष्ट मिळत असेल तर त्यामागे काय जातं. म्हणून कधीही ना सकाळचा, आणि आता हिवाळा चालू झालेला आहे, सकाळचं ते कोवळं ऊन खूप छान वाटतं आणि मला वाटतं की ते घ्यायला पाहिजे. थोडा 10 मिनटं वेळ काढा सकाळचा. सकाळचा ॲक्च्युली ना जर 1 तास तुम्ही काढला तर बऱ्याचशा गोष्टी आपण या स्त्रियांना एका तासामध्ये करू शकतात. त्यामध्ये सनलाईट आला, एक्सरसाइज आला, आणि बाकीचं तर पूर्ण दिवस आहेच, त्यावेळेतही आपल्याला बऱ्याचशा गोष्टी करण्यासारख्या असतात. पण हे जे 10 मिनटं आहे, थोडंसं आपलं काम बाजूला ठेवून 10 मिनटं शांत थोडंसं मेडिटेशन करा हवं तर 10 मिनटं उन्हात बसून, पण छान असतं. जे नॅचरल मिळतं ते घ्यायलाच पाहिजे असं मला वाटतं, म्हणून नक्की सनलाईट घेत जा रोजच्या रोज. त्यानंतरची next tip, healthy diet. Actually हा खूप मोठा असा टॉपिक आहे, यावर कितीही बोललं ना तरी कमी आहे, पण तरीही थोडक्यात मी इथे सांगण्याचा प्रयत्न करते. आता ब्रेकफास्टमध्ये मोस्टली आम्ही एग्स खातो. एग्समध्ये प्रोटीन असतं आणि तसंही नॉनव्हेज खाल्लं पाहिजे किंवा आपण ऐकतो, पण नॉनव्हेज नसेल खात तर तुम्ही अंडी खाऊ शकता आणि अंडीही नसाल खात ना तर त्याचेही सबस्टिट्यूट किंवा बाकीचे आहेत पदार्थ ते तुम्ही खाऊ शकता. पण एग्स खात असाल तर गुड. तर मी आता आजचा नाश्ता माझा अंड्याचाच असणार आहे, पण तरीही घरात अशा बऱ्याचशा ना गोष्टी अवेलेबल असतात, जसं पनीर आणून ठेवलेलं असतं. त्यानंतर हिरव्या भाज्या आपल्याला बऱ्याच अशा खायच्या आहेत. बऱ्याच जणींना, बरेच जणं हिरव्या भाज्या खात नाही, बऱ्याचशा भाज्या आहेत त्या त्यांना आवडत नाही, पण यामध्येही आपल्याला कितीतरी विटामिन्स मिळतात. त्यानंतर स्प्राउट्सही बऱ्याच जणांना आवडत नाही, पण आपल्या स्वतःच्या शरीरासाठी आपण हेल्दी राहावं, आपली स्किन हेल्दी राहावं म्हणूनही काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. जसं ऑफिसमधलं काम कधीकधी आपल्याला नाही आवडत, आपली मर्जी नसतानाही आपल्याला ते करावं लागतं. त्याचप्रमाणे याही गोष्टी अशाच ठरवा की नाही आवडत पण तरीही ते मला खायचं आहे किंवा मला खावंच लागेल. तर बघा, असं ताट असलं पाहिजे. आजकाल जेवणामध्ये दही किंवा ताक हे असतंच. हिवाळा चालू झालेला आहे, सर्दी खोकला लहान मुलांनासुद्धा मोठ्यांनासुद्धा याचा खूप त्रास होतो आणि म्हणूनच याने आपलं प्रोटेक्शन व्हावं किंवा यासाठी आपण फाईट करू शकू म्हणून आपल्याला विटॅमिन सीचा इंटेक जास्त करायचा आहे. विटॅमिन सीचा इंटेक जास्त केला ना तर कोल्ड कफ याच्या अगेन्स्ट आपण लवकर फाईट करू शकतो, म्हणजेच लवकर घालवू शकतो. तर अगदी सोपा एक ज्यूस मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर काय केलं, 2च आवळे घेतले, तर कट केले, मिक्सरमध्ये टाकले, त्यामध्ये थोडंसं आलं घातलं, थोडं पाणी घातलं आणि मिक्सरमध्ये छान ते बारीक करून घेतलं आणि पेस्ट केल्यानंतर ती एका ग्लासमध्ये छान गाळून घेतली. थोडंसं पाणी जास्त घातलं, म्हणजे एक ग्लासभर झाला पाहिजे 2 आवळ्यांचा ज्यूस. आणि आवळ्याचा ज्यूस तो एका बॉटलमध्ये मी काढून ठेवला. आता काय करणार आहे, रोज सकाळी उठल्यानंतर 2 चमचे गरम पाण्यामध्ये तो आवळा ज्यूस घेणार आहे किंवा मग एका बॉटलमध्ये अगदी 5 ते 6 चमचे टाकून घ्यायचे आणि एक बॉटल जोपर्यंत ती संपत नाही तोपर्यंत ते पाणी पीत राहायचं. म्हणजे आवळाही खाल्ला जातो, आपल्या केसांसाठी, चेहऱ्यासाठी, आपल्या हेल्थसाठी आवळा किती महत्त्वाचा आहे हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तसा आवळा खाल्ला जात नाही तर असा आवळ्याचा ज्यूस आपण नक्कीच पिऊ शकतो. आवळा कँडीही चांगली असते, पण तरीही त्यामध्ये शुगर असते, शुगरमध्ये कोटेड असते, म्हणून मला हे बेस्ट वाटलं. यामध्ये शुगर नाही आहे, उलट लिंबू आहे, आणखी विटामिन सी.
सो आता हे ज्यूस असंच पुढे मी कंटिन्यू करत राहणार आणि हिवाळाभर हे असंच पिणार आहे. सो व्हिटॅमिन सीचे बरेचसे ऑप्शन्स आहे. आता हिवाळ्यामध्ये तसेही इतक्या साऱ्या व्हेजिटेबल्स, इतके सारे नवीन नवीन फ्रूट्स येतात ना की आपल्याला व्हिटॅमिन सीची अजिबात कमतरता भासणार नाही. म्हणून जेवढं शक्य होत असेल तेवढा व्हिटॅमिन सीचा इंटेक आपल्याला या हिवाळ्यामध्ये स्पेशली जास्त घ्यायचा आहे. आत्तापर्यंत जे काही मी तुम्हाला पॉईंट सांगितले त्यामुळे आपली स्किन तर चांगलीच राहणार आहे, आपण फिजिकलीही फिट राहू. पण आत्ताचा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो आपल्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा असतो तो म्हणजे मेंटली फिट राहणे. आता मेंटली फिट राहणे म्हणजे नक्की काय करायचं, तर आपलं जे डेली रुटीन आहे त्यातून आपल्यासाठी स्वतःसाठी एक असा वेगळा वेळ काढायचा, त्यामध्ये आपल्याला काय आवडतं त्या गोष्टी करायच्या. नाहीतर काय होतं, आपण मेंटली त्याच कामांचा विचार करतो आणि हेच माझं काम आहे, मी याच कामासाठी आहे असा आपला ना स्वतःचाच विचार चालू राहतो आणि त्यामुळे आपण मेंटली फिट राहत नाही. एखादं छानसं बुक आवडत असेल तर ते वाचा, आणखी काही हॉबी असेल तर ते करा. बऱ्याच जणांना वेगवेगळ्या प्रकारच्या हॉबी असतात, तर ज्या काही मागे सुटल्या असतील त्या करा. त्यामधून ना आपण मेंटली खरंच खूप पीसफुली, खूप छान वाटतं. मित्रमैत्रिणी नसेल त्यांच्याबरोबर वेळ घालवा, देवळात जायला आवडत असेल, पूजा करायला आवडत असेल तर ते करा. ते तर सगळ्यात बेस्ट. त्यांनी तर मेंटली इतकं पीसफुल वाटतं ना, खूप छान वाटतं. कधीकधी तेही गरजेचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपली झोप. बरेचदा काय होतं, रात्री उशिरा झोपलं जातं आणि सकाळी लवकर उठलं जातं, यामध्ये आपली झोप होत नाही. आणि जेव्हा झोप होत नाही तेव्हा या ज्या आधीच्या आपण सगळ्या गोष्टी केल्या त्याचा काय उपयोग? जर आपल्याला झोपच पुरेशी मिळाली नाही तर आपण पुढची सगळी कामं व्यवस्थित कशी काय करू शकणार? म्हणून पूर्ण झोपही गरजेची आहे, आराम करणं गरजेचं आहे. नुसतं काम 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 करत राहिलो तर आपण फिजिकलीही फिट राहणार नाही आणि मेंटली तर अजिबातच राहणार नाही. म्हणून मेंटली फिट राहण्यासाठीही आपल्याला आपली हॉबी, झोप, रेस्ट, आराम या सगळ्या गोष्टी करणंही गरजेचं आहे. एक विशिष्ट वय गेल्यानंतर आपल्याला या सगळ्या गोष्टी कळायला लागतात, पण तरीही आजकाल असे प्लॅटफॉर्म आहे ज्यावर व्हिडिओज बघून किंवा आपण थोडंसं मोटिवेट होऊ शकतो. तर मला वाटतं की आपण ज्या वयात या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे ना त्या वयातच केल्या पाहिजे, म्हणजे नंतर आपल्याला तेवढं जड जाणार नाही, त्याची सवय आपल्याला आधीच लागलेली असेल. तर I hope आज जे काही मी तुम्हाला पॉईंट्स सांगितले त्यावरून तुमची फिजिकल हेल्थ चांगली राहणार, मेंटल हेल्थही चांगली राहणार आणि सगळ्यात महत्त्वाचं आपली स्किन आपल्याला नेहमी हेल्दी राहावी असं वाटत असते. सो मेंटली फिजिकली जेव्हा आपण फिट असू तेव्हा आपली स्किनही फिट असेल किंवा हेल्दी असेल. तर रोजच्या म्हणजेच डेली रुटीनमध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी इन्क्लूड करायच्या आहे न चुकता.
म्हणजे हेच आपल्या रुटीनमध्ये येतं असं समजून जशा आपण बाकीच्या गोष्टी करतो तशाच याही गोष्टी आता हळूहळू का होईना पण त्या सगळ्या आपल्या रुटीनमध्ये आल्या पाहिजे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. बऱ्याच जणी यापैकी बऱ्याचशा टिप्स फॉलोही करत असतील, पण ज्या करत नव्हत्या त्या लगेच फॉलो करायला लागा. आणि रोजच तुम्ही या टिप्स फॉलो केल्यात ना, रोजच असं रुटीन ठेवलं की ज्यामध्ये या सगळ्या गोष्टी येतील, तर त्यामुळे तुमची हेल्थ आणि स्किन दोन्हीही इम्प्रूव्ह होणार आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील का? daily vlog तर तुम्हाला आवडतातच, dailyroutine बघायला आवडतं, ते मी नेहमीच तुमच्याशी शेअर करत असते, पण कधीतरी आठवड्यातून असा एक व्हिडिओ टिप्स रिलेटेड किंवा आणखी कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल का, तसं मला कमेंट करा. सजेशन दिलं तरीही खूप छान, मला छानच वाटतं, त्यावरून मला एक टॉपिक मिळतो आणि नवीन आयडियाज येतात. सो नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला मग आताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.